MTV News Marathi.
जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये त्यांनी म्हटलं की एका पराभवाने खचणार नाही. देशातील राजकीय परिस्थिती पाहता वैचारिक लढा देण्याची वेळ आहे.
2047 पर्यंत आता माननीय शरद पवार साहेबांना, उद्धवजींना, काँग्रेसला काही वाव नाही आहे. विकसित भारताचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आहे आणि विकसित भारताला साथ देण्याकरता संपूर्ण देश मोदींच्या मागे उभा आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे आणि महाराष्ट्राची 14 कोटी जनता देवेंद्रजींच्या मागे उभी आहे, महायुतीच्या मागे उभी आहे, एकनाथजी अजितदादाच्या मागे उभी आहे. त्यामुळं आता काँग्रेस महाविकास आघाडीनी 2047 पर्यंत वाट बघावी आणि 2047 पर्यंत विरोधी पक्षात चांगलं काम करावं. मी त्यांना विरोधी पक्षात चांगलं काम करण्याच्या शुभेच्छा देतो.
सर, वक्फ बोर्डाने ज्या काही जमिनी पटकावल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.